पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं श्री मार्कंडेय जन्मोत्सवानिमित्त राबवण्यात आलेल्या महारक्तदान शिबीरात आतापर्यंत 2788 जणांनी रक्तदान करून रेकॉर्ड ब्रेक केलाय.
पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं पद्मशाली समाजाचं कुलदैवत महर्षी श्री मार्कंडेय जन्मोत्सवानिमित्त गतवर्षाप्रमाणे यंदाही भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात संस्थेच्या सर्व शाखा सहभागी झाल्या होत्या. गतवर्षी 2404 लोकांनी रक्तदान करून सोलापुरात एक विक्रम नोंदवला होता, तर यंदा तब्बल 2788 जणांनी रक्तदान करून मागच्या वर्षीचा रेकॉर्ड ब्रेक केला. रक्तदान शिबिराचं उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी आणि सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाद्वारे करण्यात आलं. यावेळी श्री मार्कंडेय महामुनींच्या जन्मोत्सवानिमित्त आणि श्री गणेश जयंतीनिमित्त प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समितीचे अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली, विश्वस्त दिनेश यन्नम, नागनाथ गंजी, व्यंकटेश आकेन, संगीता इंदापुरे, मधुकर कट्टा, गणेश गुज्जा, नागनाथ श्रीरामदास, श्रीनिवास जोग, रमेश बोद्दुल, नरेश श्रीराम, प्रभाकर अरकाल, श्रीनिवास गड्डम, रामदास इप्पाकायल, अंबादास गज्जम, श्रीनिवास इप्पाकायल आदी उपस्थित होते. या महारक्तदान शिबिराला आमदार देवेंद्र कोठे यांनी भेट देऊन स्वतः रक्तदान केलं. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी रक्तदानाचं महत्त्व स्पष्ट केलं.
की रक्तदानाचं पुण्यकार्य या संस्थेच्या वतीने इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दरवर्षी आयोजन होत आहे. मी देखील आज शहर मध्यचा आमदार म्हणून या ठिकाणी आवर्जून उपस्थित असताना या रक्तदानात स्वतः रक्तदान करून सहभागी होत आहे. मी समस्त शहरवासियांना, विशेषतः युवा वर्गाला आवाहन करतो की आपण देखील या रक्तदानाच्या पुण्यकार्यात सहभागी, आपल्या एका रक्तदानातून आपल्या एका रक्तदानाच्या पिशवीतनं एखाद्या गरजवंत रुग्णाचा जीव वाचणार आहे, तर आपल्याला हे पुण्यकार्यात सहभागी होण्याची संधी पद्मशाली शिक्षण संस्थेने.
दरम्यान पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी रक्तदान शिबिराचं यंदाचं तिसरं वर्ष असून 3 वर्षात 6,000हून अधिक रक्तदान झाल्याचं सांगितलं.
पद्मशाली शिक्षण संस्थेतर्फे दरवर्षी सालाबादप्रमाणे गेल्या 3 वर्षापासून मार्कंडेय जन्मोत्सव निमित्त आपण भव्य रक्तदान शिबिर आयोजित करत होतो. गेल्या 3 वर्षापासून जे रक्तदान त्याचा प्रतिसाद पाहता दरवर्षी चांगल्या प्रकारे रक्तदानाचे लोकांची प्रतिसाद आहे. पहिल्या वर्षी 1800 रक्तदान दाते झाले, दुसऱ्या वर्षी 2400च्या वर रक्तदाते झाले. यावर्षी 3500ची नोंद झालेली आहे. पण प्रत्यक्षात आता संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत केलं होतं, पण ओघ पाहता संध्याकाळी 7पर्यंत आम्ही ते टायमिंग वाढवणार आहे. त्याकरता जवळजवळ आम्ही 3000चं टार्गेट पूर्ण करू शकू असं होतं.
दमानी ब्लड बँक आणि हेडगेवार ब्लड बँकचे शिक्षक निरीक्षक आहेत, त्यांनी रूम नंबर 28 मध्ये यायचं आहे.
रक्तदान हे आपण चांगल्या प्रकारे करण्यासाठी लोकांमध्ये प्रतिसाद मिळत आहे. ज्याप्रमाणे शैक्षणिक कार्याबरोबर आपण
त्यांचा कोटा संपलेला आहे. त्याच्या पुढे काय करायचंय ते तुम्हाला सांगण्यात येईल. शिक्षक निरीक्षकांनी ज्या शाळेला तिथं जोडून दिलेलं आहे त्या शाळेचे मुख्याध्यापक
समाजकार्य पण सुद्धा रक्तदान शिबिर आपण केलं होतं. या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व मुख्याध्यापक, प्राचार्य, उपप्राचार्य व विश्वस्त, समाजातील अनेक माजी विद्यार्थी आणि सर्व स्तरांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे.
हेडगेवार आणि दमानी ब्लड बँक या बँका जे आपले शिक्षक निरीक्षक म्हणून काम पाहत आहेत आणि संबंधित शाळेचे मुख्याध्यापक.
त्यामुळे त्याला आम्ही सर्वांचं आभार मानतो.
रक्तदानाची वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत होती. सोलापूर शहरातील सिव्हिल रक्तपेढी, डॉक्टर हेडगेवार, इरप्पाण्णा बोल्ली, दमाणी, अश्विनी, सिद्धेश्वर, मेडिकेअर, मल्लिकार्जुन, रेवनील, अक्षय, शिवशंभो, सोलापूर रक्तपेढी आदी रक्तपेढ्यांनी सहकार्य केलं. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी, विश्वस्त तसंच रक्तदान शिबिर प्रमुख यांच्यासह कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य अनिल निंबाळकर, संस्था शाखेचे मुख्याध्यापक युवराज मेटे, गीता सादुल, शारदा गोरंट्याल, श्रीनिवास चिप्पा, अजिता पिल्लाई, रसिका किल्लेदार, पुलकेशी संगा, व्यंकटेश पोबत्ती, मंजुळा कुडक्याल, नागेश खुने, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, तुकाराम श्रीराम, बाळकृष्ण गोटीपामुल, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे यांच्यासह सर्व शाखांचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचं योगदान दिलं.